नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पिवळी मुगाच्या डाळीची खिचडी. तर सर्वांना आवडते, तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतले आहे आपण मस्तवाले तांदूळ, एक वाटीभर आपण घेतले आहे. हे तुम्ही रेशनच्या तांदळाने केली तरीही छान बनते आणि अशी केलीही तरी छान बनते. इथे घेतले आहे आपण थोडीशी मुगाची डाळ, थोडीच घ्या, जास्त नाही घ्यायची आपल्याला, थोडीच याने आपली भात चांगला बनणार आहे. इथे घेतलं आहे मीठ, जिरे, मोहरी, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे आपण. अशी साधीच, जास्त कुठलं नाही आहे, फक्त थोडंच केलं आहे. आणि इथे घेतलं आहे मिरची, पोट फोडून घेतले आहे. इथे आपण एक हे ठेवलं आहे, काय म्हणता, कुकर ठेवला आहे. कुकर ठेवल्यावर आपण त्यातलं सर्व पाणी काढून घेऊया. तर इथे आपण पाणी काढून घेतलं आहे. ह्यात आपण घालणार आहोत आता तेल. आता कुकर चांगलं तापल्यावर आपण त्यात तेल घालून घेतलं आहे. आपण कुकरमध्ये का करतोय, कारण की जर आपण ह्याच्यात केलं ना, लोक काय काय करता की कुकरमध्ये फक्त भात बनवता, फोडणी वेगळी करता, तसं काही नाही, आपण सगळं एकसाथ करतो. मी खूप जणांचं बघितलं आहे, माझी फ्रेंड्स असता त्यांच्या त्यांच्या घरी गेलं तेव्हा बी बघितलं. आता आपण जिरे मोहरी तडकून घेतले आहे. आता आपण घालणार आहोत मिरची. मिरची घालून घेतली आहे. आणि गाईज, आपण रेकॉर्ड करायचं राहिलं आहे की आपण सर्व करून तुम्हाला दाखवते, ते रेकॉर्ड करायचं राहिलं आहे. ह्याच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये पक्का येणार आहे ते, मी तुम्हाला सांगून ठेवते, गॅरंटी सांगत ते की पुढच्या व्हिडिओजमध्ये आपलं येत जाईल. हे व्हिडिओमध्ये राहिलं. आता यात आपण कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट घालून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट घातल्यावर पिवळा भात अत्यंत मस्त लागतो आणि जास्त तिखट पण नाही बनत आणि जास्त फिक्का पण नाही बनत, खूप मस्त बनतो भात. तर आता इथे आपण घातला आहे थोडासा हिंग, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा यूज केला तरी चालेल. आता घातली आहे इथे आपण हळद, तुम्ही बघू शकता. आणि मीठ घालून घेतलं आहे आपण. मीठ घालून घेतलं की चांगलं मिक्स करून घेऊया. तरी ते आपण चांगलं मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे.
इथे मिक्स करून घेतल्यावर ह्यात आपण पाणी घालून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. पाणी घालून घेतल्यावर आपल्याला पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. तर बघू शकता, हे बघा इथे कशी व्हिडिओ आली, त्याच्याबद्दल सॉरी. आता दोन ग्लास आपण पूर्ण पाणी घातलं आहे आणि हे 3 ते 4 जणांसाठी पोट भरून आहे. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. मूग डाळ आणि आपण तांदूळ चांगलं वॉश करून घेतलं आहे. 2-3 पाण्याने वॉश केलं आहे, भिजवले नाही. तुमची जर तांदूळ भिजवा लागतं तर तुम्ही भिजवले तरीही चालेल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर ह्याला मस्तपैकी छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे छानसं मिक्स करून घेतल्यावर आपल्याला हे जे कुकरचं हे लावून घ्यायचं झाकण आणि ह्याच्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे 3च लागेल जर तुमचं कुकरमध्ये काही खराबी असेल त्याच्यामुळं. आता तुम्हाला ते समजेलच आपल्या कुकरमुळं किती घ्यायचे, पण 3 शिट्ट्यातच आपल्या पिवळा भात मस्त बनतो. तर मी तुम्हाला सर्व करायची व्हिडिओ राहिली, तुम्हाला माहितीच आहे.